हाय हॅलो नमस्ते, मी Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे मी 2 कांदे घेतले आहेत आणि आज मी तुम्हाला 2 कांद्यापासून एक छान अशी रेसिपी दाखवणार आहे. जर तोंडाला चव नसेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच करा. तुम्ही एक भाकरी नक्कीच जास्त खाल ही रेसिपी केली तर. तर बघा, रेसिपी अगदी सोपी आहे, फार वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. आणि भाजीलासुद्धा काही नसेल तर त्यावेळेससुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर बघा, इथे मी 2 कांदे घेतले, त्याची साल काढून घेतले आहे आणि कांदे स्वच्छ धुवून घेतले आहे. बरेचदा कांद्याला काजळी असते, त्यामुळे कांदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर बघा, आता आपल्याला हा कांदा असा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर कांदा कट करते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, आपल्याला अगदी या पद्धतीने कांदा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही उभा कट केला, जसा आपण कांदा भजीसाठी कट करतो ना, अगदी त्या पद्धतीने जर कट केला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, आता इथे मी संपूर्ण कांदे कट करून घेते. तर पाहू शकता, इथे मी दोन्हीसुद्धा कांदे कट करून घेतले आहेत. आता बघा, एक आपल्याला छोटी खोलगटी अशी वाटी घ्यायची आहे किंवा मग बाउल घ्यायचा आहे. तुम्ही कांदा किती घेतला आहे त्यानुसार तुम्ही भांडं घ्या. तर बघा, आता यामध्ये मी हा सर्व कांदा घालून घेतला. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही जी रेसिपी आहे ही थोडीशी तिखट झणझणीतच चांगली लागते. त्यानंतर बघा, इथे पोहे खायचा 2 चमचा मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर बघा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. जितका कांदा आहे त्यानुसार तुम्ही मीठ घाला. आता हे व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तर बघा, हे मी सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता इथे बघा, गॅसवरती मी तडका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आता तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तर बघा, तेल कडकडीत असं गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 छोटा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर बघा, थोडंसं हिंग घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे फोडणीला आपल्याला. त्यानंतर इथे 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता ह्याला छान अशी फोडणी बसली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
आता जी फोडणी आपण करून घेतली आहे ती लगेचच आपल्याला या कांद्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित असं पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे फोडणीचा जो सुगंध असतो तो पूर्ण चटणीमध्ये उतरला जातो. तर बघा, तुम्ही ही चटणी भाकरीसोबत किंवा मग चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप अप्रतिम लागते आणि पटकन होते. तर बघा, आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही झटपट कांद्याची चटणीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.